नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी आज बनवत आहे कांद्याची चटणी. तर एकदम साध्या पद्धतीने बनवत आहे, बघा तुम्ही. तर मी आहे ना बिगर तेल टाकता कांदा परतून घेणार आहे, कारण एक त्याचा नाही का म्हणजे आपण चुलीवर कसं बनवतो आणि चव वेगळी येते तशी चव येते, कारण तेल टाकलं ना की थोडीशी चव बदलते. म्हणून मी अगोदर छान प्रकारे बिगर तेलाचाच कांदा परतलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की बनवून बघा, इतकी छान लागते ना. मी भातासोबत खाल्ली आहे तर खूप छान लागलेली आहे. तर तेल टाकत आहे आणि तेल आणि मीठ, लाल तिखट आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी. आणि एकदम साधे सिंपल पद्धतीने आहे, पण एकदम छान अशी मस्त लागते. आणि मी भाकरीसोबत पण खायला हे केलेली आहे ना, त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त टाकलेलं आहे, कारण ते नाही का म्हणजे लय कोरडं कोरडं पण नाही हे होत ना म्हणून. तर हे बघा मस्त असं लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलेलं आहे. तर हे बघा छान परतून घ्यायचे, कारण लाल तिखट असतं ना तर ते नंतर टाकावं लागतं, कारण जळतं सगळ्यांनाच माहिती आहे. तर हे बघा मी तुम्हाला काढून दाखवते. बघा मस्त अशी ज्वारीची भाकरी, कांद्याची चटणी, या जेवण करायला.